नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज पुन्हा आपण परभणी जिल्ह्यामध्ये आहे आणि कापूस उत्पादक शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक वेळ आपला परिचय आम्हाला करून द्या.
विशाल सदाशिवराव सूर्यवंशी, राहणार पेडगाव, तालुका जिल्हा परभणी.
दादा, साधारणतः आपल्याकडे किती एकर शेती आहे?
माझ्याकडं 3 एकर शेती आहे.
बरं. म्हणजे तुम्ही मागच्या वर्षीपासून ठिबकवर शेती करून राहिले आहेत, ठिबकवर कपाशीची लागवड करत आहे.
हो. हो, बरोबर.
याच्या आधी आपण जे शेती करत होते, कोरडवाहू शेती आपली होती.
हो, कोरडवाहू.
तर साधारणतः कोरडवाहू शेतीमध्ये आपल्याला कपाशीचं उत्पादन किती निघायचं?
मला कोरडवाहू शेतीमध्ये 7 ते 8चं हे यायचं एकरी.
एकरी 7 ते 8 क्विंटल निघायचं.
हां, क्विंटल.
बरं, त्याच्यानंतर तुम्ही कपाशी जी आहे ती नेटाफिमच्या एरीज ड्रीप लाईनवर लावलेली आहे.
हो, बरोबर आहे.
तर साधारणतः त्याची लागवड कशी केली, किती बाय कितीवर केलेली आहे?
हां, 4 बाय 1 वर केलेली आहे.
4 बाय 1वर आपण लागवड केली.
हां.
तर काय तुम्हाला फरक जाणवला नेटाफिमच्या एरीज ड्रीप लाईनवर आपण कपाशीचं उत्पादन घेतल्यानंतर?
हां, मला डबलच उतारामध्ये डबल फरक पडला.
बरं. साधारणतः किती क्विंटल निघाला मागच्या वर्षी आपल्याला?
मला साधारण गेल्या वर्षी 15 ते 16 क्विंटलचा उतार निघाला.
15 ते 16 क्विंटल निघाला.
हां, एकरी.
बरं, म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
100% समाधानी आहे.
आणि यावर्षी साधारणतः किती निघण्याची अपेक्षा आहे तुम्हाला?
ह्या वर्षी पण तेवढाच निघाल एवढी अपेक्षा आहे.
बरं, म्हणजे झाले आहेत, बोंड आहे, त्याच्यावरून आपल्याला तसा अंदाजा लावता येतो.
लावता येते.
बरं, साधारणतः नेटाफिमच्या एरीज ड्रीप लाईनमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला, म्हणजे बाकी ठिबकमध्ये आणि नेटाफिमच्या एरीज ड्रीप लाईनमध्ये?
नेटाफिममध्ये जे पाणी वगैरे आहे ते एकदम व्यवस्थित पडते आणि प्रत्येक झाडाला तेवढंच, म्हणजे पाणी जेवढं अपेक्षित आहे आपल्याला तेवढंच प्रत्येक झाडाला पडायले आणि कुठे डॅमेज वगैरे काही नाही आहेत.
बरं. अच्छा, मग आता खतं वगैरे जे आहेत, तुम्ही खतं जे आहेत ते ठिबकमधूनच देता का?
हो, ठिबकमधूनच. फक्त सरकी लावतो वेळेस एक वेळेस पेरला आणि पेरून घेतला.
म्हणजे बेसल डोस तुम्ही पेरून दिला, पण बाकीचे खतं आता?
बाकीचे खतं पूर्ण मी ड्रिपनंच सोडतो.
बरं. शेतकरी बंधूंनो, इथे जर आपण पाहिलं तर बेसल डोस फक्त दादांनी जो आहे तो पेरणीसोबत दिला होता, पण बाकीचे जे काही खतं आहेत ते ठिबकच्या माध्यमातून वेंचुरीतून ते इथं सोडत आहेत. तर साधारणतः तुम्हाला ठिबक लावल्यामुळे तुमच्या मजुरी खर्चात बचत, खतामध्ये बचत झाल्यास तुम्हाला जाणवते का?
हो, जाणवतं.
बरं.
कारण खत सोडल्यामुळं रोज करायची याची गरज पडेना झाली ना मजूर लोकांची.
हां, मजुरांची गरज नाही. बरं, बाकीचं तणकट जे पाटपाण्यामध्ये तणकट वाढते, तसं तुम्हाला ठिबकमध्ये काही वाटलं का?
हां, नाही, तेवढा तणकट नाही. तणकटाचं प्रमाण खूप कमी झाले, कमी झाले.
एकदम कमी. एक साधारणतः आता तुम्ही ज्यावेळेस ठिबक केलं तर तुम्हाला ही माहिती कुठून भेटली होती?
मला ते परभणी श्री टेक्नॉलॉजी आहे ना, सोनटक्के सरांकडून मिळाली होती.
हां, बरं. तर सोनटक्के साहेबांनी तुम्हाला ठिबकविषयी सांगितलं असेल की पाणी कसं पडते, काय पडते, तर तसंच तुम्हाला इथं दिसलं का?
हो, सांगितलं ना त्यांनी मला. हो, पाणी. हा. हो, तसंच दिसलं आणि तसं आहेच. आता 2 वर्ष झालं करतोय ना मी, रिझल्ट आहेच मला.
अच्छा, बरं. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी ज्यांच्याकडे पाणी असून सुद्धा जे कोरडवाहू शेती करतात, तर कपाशीचं उत्पन्न वाढवायचं असेल तर नेटाफिम कंपनीचं ठिबक करून 100% उत्पन्न आपण वाढवून घ्यावं.
तर शेतकरी बंधूंनो, आपण परभणी जिल्ह्यामधील असाल तर नक्कीच आपण श्री टेक्निकल सोनटक्के साहेबांकडे संपर्क करावा आणि आपल्या उत्पादनावाढीसाठी नक्कीच आपण नेटाफिमच्या एरीज ड्रीपलाईनचा वापर करावा आणि आपल्या उत्पादनामध्ये जे आहे ते भरघोस अशी वाढ करून घ्यावी या अपेक्षेसह इथेच थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.